नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये इरा अक्षराला खूप बोलत असते आणि म्हणते, ताई सारखं अधिपती अधिपती, त्यांच्याशिवाय तुला काही सुचतच नाही. तुझे प्रेमाचं घोंगडं किती दिवस भिजत ठेवणार? आणि त्या अधिपतींना त्यांच्या आईशिवाय काही सुचत नाही. ज्या ठिकाणी तुझं अस्तित्व नाही तिथे तुला परत जायचे? अक्षर म्हणते, हो मला जायचे परत आणि मी जाणार. हिरा बोलणार तेवढ्यात विद्या थांबवते आणि म्हणते, हिरा चल होळीची तयारी करायची आहे. इकडे दुर्गी एका माणसाला बोलवते आणि म्हणते, ए कुठं हरवलास? कामं कशी पटापट करावी तुला माहिती आहे का मी किती बिझी असते, माझ्या डोक्याला किती व्याप असतो. तर तो ताई लय बोलू नका, बोला काम काय आहे? दुर्गी त्याचं सोंगांते, लय बोलू नका आणि पटकन बोला. तर तो मग काम नव्हतं मग काय गप्पा मारायला बोलवलं आहे, मी जातो. दुर्गी म्हणते, ए हे घे पैसे. तर तो ताई एवढे पैसे मला देताय, thank you thank you. Durgi म्हणते, ए तुला नाही देत हे पैसे, माझ्या चंचीपर्यंत पोचवायचे. तर तू चंचीला एवढे पैसे आणि मला काय? दुर्गी म्हणते, तुला काय, हे घे चांगले 20 रुपये. तर तो फक्त 20 रुपये. दुर्गी म्हणते, एकदा की माझी चंची ह्या सूर्यवंशी घराण्याची सून झाली की मी तुला 20,000 रुपये देईल आणि जेवढे पैसे दिले ना तेवढे चंचीपर्यंत पोहोचले पाहिजे, नाहीतर तुझी वरात काढील. अधिपतीला आता 4 वाजता बोलणं आठवत असतं. अधिपती अक्षरा घरातून गेली कारण तू तिला जाऊ दिलंस. अधिपती अशाने अक्षराला तू कायमचं गमावशील. तेवढ्यात त्याला फोन येतो. तो म्हणतो, हां ओंक्या बोल. ओंक्या म्हणतो, भावा तुझी झोपमोड नाही केली ना? अधिपती म्हणतो, आमची झोप रुसली आता आमच्यावर. ओंक्या म्हणतो, भावा असं नको बोलू, नीट झोपत जा. बरं होळी येते त्याचं नियोजन करायचं आहे ना? अधिपती म्हणतो, हां हां करायचं, काही विषयच नाही. आईसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक सण तब्येतीत साजरा करायचा, आईसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे. ओंक्या म्हणतो, मी तयारीला लागतो. अधिपती अक्षराचा फोटोकडे बघत असतो. तेवढ्यात भुवनेश्वरी म्हणते, अधिपती. तो म्हणतो, का हो आईसाहेब तुम्ही झोपल्या नाहीत का? भुवनेश्वरी म्हणते, हाच प्रश्न मी तुम्हासनी विचारते. अधिपती म्हणतो, हल्ली झोपच लागत नाही लवकर. भुवनेश्वरी म्हणते, बरोबर आहे, डोक्यात सुनबाईचा विषय असताना झोप कशी लागणार? माफ करा आम्हाला अधिपती. अधिपती म्हणतो, का? ती म्हणते, आमच्यामुळे तुमची झोप उडाली, तुमची तब्येत बिघडली, तुम्ही असे उदास उदास राहू लागलात. अधिपती म्हणतो, ओ तुमच्यामुळे काहीच नाही झालं. भुवनेश्वरी म्हणते, सगळं आमच्यामुळे झालं, सुनबाई आमच्यामुळे घराबाहेर गेल्या, सगळ्याला आम्हाला जबाबदार धरलं जातंय. तो म्हणतो, एक मिनटं, तुम्हाला कोण जबाबदार धरतंय? भुवनेश्वरी म्हणते, जाऊ द्या ओ, आम्हाला आता सगळ्याची सवय झाली.
तो म्हणतो, तुम्हाला कोणी काही बोललं का? त्यांची सोडा ना अधिपती, हेच सांगायला आलो. तुम्ही आता तुमच्या आयुष्याचा विचार करा. अधिपती म्हणतो, चार सूर्यवंशी काही बोलले का? आता भुवनेश्वरीला आयतं कुलीत मिळतं. अधिपती म्हणतो, तुम्ही गप आहे म्हणजे तोच माणूस काहीतरी बोलला. भुवनेश्वरी म्हणते, जाऊ दे अधिपती, तो काय एवढा मोठा विषय नाही. तो म्हणतो, का मोठा विषय नाही? तो तोंडाला येईल ती बोलल, ह्या घरात खपून नाही घेतलं जाणार. आता आले ते मला अक्कल शिकवायला, सांगितलं बरोबर त्यासनी. भुवनेश्वरी म्हणते, नका बोलू त्यांना, तुमचे वडील आहेत ते. अधिपती म्हणतो, काय नाही, दिखावा करतात ते, खोटी काळजी ती सगळी, मला सगळं कळतंय आणि मला नको आहे तो खोटेपणा. आता अधिपतीचा संताप होतो. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती तुम्ही का संताप करून घेताय? आता तुम्ही एक निर्णय घ्या, सुनबाईचा विषय तुम्हाला पाहिजे की नाही? तुम्ही आता त्यांच्यात किती दिवस गुरफटणार? आयुष्यात पुढे गेलं पाहिजे की नाही? अधिपती म्हणतो, खरं सांगू काय साहेब, आता मी एकटा नाही जाऊ शकत पुढं. आजी फोनवर बोलत असते, नाही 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 नाही, मसाले भारी झाली पाहिजे. दुर्गी येते आणि शुकशुक करत असते. आजीचा फोन झाल्यानंतर ती दुर्गीला म्हणते, काय शुकशुक करते या? काही महत्त्वाचा फोन असेल, काही डोक्यात येतं की नाही? अगं बोल की. दुर्गेच्या तोंडात वेपर्स असतात. आजी म्हणते, तू वेपर्स खाल्ले? आता ओरडायला लागते. दुर्गी म्हणते, एवढं काय खाल्ले 2-4, नाही म्हणजे 10-12. आता आजी मोठ्याने हसायला लागते. दुर्गी म्हणते, एवढं काय झालं हसायला? आजी म्हणते, अगं ते फेकायचे वेपर्स होते, खा खा खा, अजून खा. आणि अजून हसायला लागते आणि म्हणते, काय गं दुर्गे, तुझी माती खायची काही सवय जात नाही. बरं सांग, का आली होती? दुर्गी चाचरते. आजी म्हणते, पैसे पाहिजे? दुर्गी म्हणते, नाही नाही. आजी म्हणते, अगं कुणीतरी पैसे चोरतंय, माझे पैसेच गेले, म्हणून मी आता पैशाची जागाच बदलली. नाही म्हणजे हे काय पहिल्यांदा नाही झालं, चोऱ्या कायम होतात. दुर्गीला आता घाम फुटत असतो आणि आजी तिच्याकडे बघत असते. मदन पेपर बघत म्हणतो, हे अगदी अक्ष विचार आहे, तू पण ना कायम दुसऱ्याचा विचार करतेस. इथे आली असती तर काहीतरी करिअर झालं असतं, पण तुला आपल्या देशाच्या प्रगतीची काळजी आहे. नाही म्हणजे तू चुकीची असूच शकत नाही. पण सॉरी, तू आली असती तर मला बरं वाटलं असतं. अमेरिकेच्या लोकांनी तुझ्या आणि माझ्या मैत्रीवर कुछ कुछ होत आहे हा पण बनवला असता. तू अंजली, मी राहुल. अक्षरा अधिपतीचं पत्र घेते आणि वाचत असते. मास्तरीबाई, तुम्ही घरातून गेल्यापासून आम्ही आपल्या नात्यांचा लय विचार केला. सुरुवातीला सगळं चांगलं चांगलं वाटत असताना अचानक विचित्र वाटलं. आता अक्षरा भरभर पत्र वाचत असते आणि म्हणते, अधिपतीने असं का लिहिलं असेल? त्यांच्या मनामध्ये एवढं होतं तर बोलून का नाही दाखवलं? नाही नाही, वाटत तर नाही हे अधिपतीने लिहिलं असेल.
इकडे मदन मात्र अक्षरासाठी वेडापिसा होतो आणि म्हणतो, अक्ष, आता सगळं आयुष्य तुझ्यासोबत घालवायचे. मी तुझ्यासाठी किती वर्ष थांबायला तयार आहे. तो आता बरंच काही बोलत असतो. इकडे अक्षरा म्हणते, आता मी एकटी पुढे नाही जाणार, जोडीने जाऊ. अधिपती, मला तुमच्यासोबत संसार करायचा आहे. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. आपल्या दोघांना एकत्र म्हातारा व्हायचं आहे. आता बास, मला काहीतरी करावंच लागणार. असेच अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.